डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिवस उत्साहात साजरा. नमस्कार, आपण पाहताय राष्ट्र माझा लाईव्ह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ प्रतिकात्मक विद्यापीठ गेट तयार करण्यात आले होते. यावेळी आंबेडकर प्रेमींनी बाबासाहेबांना अभिवादन केले. या अभिवादन कार्यक्रमास व या दिवसाचे महत्त्व ज्येष्ठ समाजसेवक विद्यासागर डोरनाळीकर यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमाचे नियोजन बाबासाहेब सूर्यवंशी यांनी केले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिवस दिनांक 14 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिवस दिनांक 14 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात राज्यात साजरा केला जातो. नामांतराच्या लढ्यात शेकडो भीमसैनिकांनी बलिदान दिले असून अनेकांची संसार उद्ध्वस्त झाली. त्यामुळे या लढ्यातील सर्व भीमसैनिकांना अभिवादन करण्यात आले. यावेळी आंबेडकर चळवळीतील जे. एम. उमरगेकर, गोपाळ कांबळे, अंकुश बोडके, बालाजी गायकवाड, चांदेगावकर मामा, लाला बहादूर रानडे, सुनील पकोळे, बुद्धभूषण बानाटे, नरेश कांबळे आदींसह शेकडो भीमसैनिक उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी यशोदीप सूर्यवंशी, उदगीर.
उदगीर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आज खरं म्हणजे मराठवाड्याच्या इतिहासातील एक अविस्मरणीय अशी घटना 14 जानेवारी 1994ला घडली. मराठवाड्यातीलच नाही तर संपूर्ण देशभरातील बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती ज्याची ज्याची निष्ठा आहे, अशा सर्व बहुजन समाजाच्यासाठी, सर्व बहुजनांची एक इच्छा होती की ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद कॉलेजची निर्मिती केलेली आहे, त्या औरंगाबाद म्हणजे आजचं संभाजीनगर, त्या ठिकाणी विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं जावं. त्या घटनेची पूर्तता आजच्या दिवशी 1984-94ला झाली आणि म्हणून आज उदगीरवासियांच्या वतीने या ठिकाणी नामविस्तार दिनाच्या औचित्य साधून ते नाव विद्यापीठाला मिळवण्याच्यासाठी ज्या ज्या लोकांनी खऱ्या अर्थानं आपली आहुती दिलेली आहे, अनेक लोकांनी अन्याय अत्याचार सहन केले, स्वतःच्या जीवाची कुर्बानी दिली. महिला आहेत त्यामध्ये, काही बांधव आहेत, तरुण आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, अशा हजारो लोकांनी स्वतःच्या प्राणाचा बली देऊन, बलिदान देऊन औरंगाबादच्या विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळवलं.
त्या दिवसाचं स्मृती म्हणून, त्याची आठवण म्हणून आणि त्या शहीदांना अभिवादन करण्याच्यासाठी या ठिकाणी नामविस्तार दिनाच्या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तेव्हा या दिवसाच्या निमित्तानं ज्या ज्या लोकांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतःच्या जीवाची आहुती दिलेली आहे, कुर्बानी दिलेली आहे, त्या सर्वांना आजच्या प्रसंगी विनम्र अभिवादन आणि नामविस्तार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की आजच्या दिवसाची प्रेरणा घेऊन आपण सर्वांनी सुद्धा ज्या ज्यावेळी समाजावरती अन्याय अत्याचार होतील, कुठं समाजाच्या भावना दुखावल्या जातील, त्या त्यावेळेस समाजाने संघटित होऊन एकत्रित येऊन प्रयत्न केला पाहिजे. हा बोध यातील दिवसापासून आपण घेऊया आणि पुन्हा या विचाराच्या प्रचार आणि प्रसाराला लागूया, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. तर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे आदरणीय जयेश उमरगेकर सर आणि गोपाळरावजी कांबळे सर आणि या ठिकाणी ज्येष्ठ उपस्थित झालेले चांदेगावकर मामा, त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार
लावा. करा.
या चांदेगावकर पुढे या.
बालाजी यांना जावा.
आणि बालाजीराव गायकवाड साहेब.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक.